H1B व्हिसाबाबत घोषित केलेले प्रतिबंध आणि 1 लाख अमेरिकी डॉलर्स एवढ्या शुल्काचा फेरविचार करण्याची विनंती अमेरिकेच्या लोकप्रतिनिधींनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना केली आहे. माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्र तसंच कृत्रिम प्रज्ञा या क्षेत्रांमधील अमेरिकी आघाडीकरता भारतीय नागरिक महत्त्वाची भूमिका बजावतात आणि त्यांच्यावर असे प्रतिबंध लादल्यास त्यामुळे भारत अमेरिका संबंधांवर नकारात्मक परिणाम होईल, असं या लोकप्रतिनिधींनी ट्रम्प यांना लिहिलेल्या या पत्रात म्हटलं आहे. जिमी पेनेट्टा यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधींनी या पत्रावर स्वाक्षरी केली आहे. ट्रम्प यांनी विशिष्ट स्थलांतरित कामगारांच्या प्रवेशावर निर्बंध घालणाऱ्या घोषणापत्रासंदर्भात त्यांनी हे पत्र लिहिलं आहे. अमेरिकेतल्या अनेक सर्वात यशस्वी कंपन्यांची स्थापना माजी H1B धारकांनी केली आहे आणि त्यांनी नवीन व्यवसाय उभारून रोजगार निर्मिती केली आणि अमेरिकेला तांत्रिक विकासामध्ये आघाडीवर ठेवलं, असं या पत्रात म्हटलं आहे.